नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत पावसाळी रानभाजी कंटोलीची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. ही भाजी फक्त तुम्हाला पावसाळ्यातच खायला मिळेल, आधीमधी कधीही खायला मिळणार नाही, कारण ही भाजी पावसाळ्याशिवाय मिळतच नाही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी छोटे छोटे असे मस्त कोवळे कोवळे कंटोली घेऊन आलेले आहे. हे अशा प्रकारची दिसते मंडळी, असे कोवळे कोवळे घ्यायचे आहेत आणि अशा रीतीने आपण त्याला पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, सोबतच आपण त्यासाठी इथे कांदासुद्धा चिरून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचे 2 ते 3 कांदे घालणार आहे. भरपूर असा कांदा घालायचा आहे. दिसायला हे कारल्यासारखे दिसत असले तर अजिबात कडू लागत नाही, अप्रतिम लागते आणि खायला ही टेस्टीही लागते. तर इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं, भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. छान असा कांदा परतायचा आहे. सोबतच इथे पाव चमचा हिंग घालायची आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. कांदा भाजून झाला की आपण कट केलेले करटुल्लेसुद्धा याला म्हणतात, पण आम्ही कंटोलीच म्हणतो. खूप औषधी असते ही भाजी, तर पावसाळ्यात एकदा ही भाजी नक्की खा. कांद्यासोबत आता ही कंटोली आपण व्यवस्थितरित्या भाजून घ्यायची आहे आणि आपण ह्याला अशीच शिजवायची आहे. सर्वप्रथम कांद्यासोबतच तेलामध्ये, अजिबात पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करायची. 50 ते 60% आपण ही भाजी अशी शिजवायची आहे, फक्त मिठात. सो मंडळी, अधूनमधून झाकण काढून भाजी हलवून घ्या, नाहीतर कंटोली जळेल. तर ही प्रोसेस आपण 2 ते 3 वेळा करायची. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं. सो मंडळी, 2 ते 3 वेळा झाल्यानंतर आपण बघू शकता इथे मी आता काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये आहे पाव चमचा हळद. हळद घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण आपलं जे घरगुती लाल तिखट असतं, म्हणजे इथे मी चटणीचा वापर करणार आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला जे आम्ही नेहमी घरात खातो ते 1 चमचा घातलेला आहे. सोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा धने पावडर. बस इतकेच मसाले घालायचे आहेत. छान असं मिक्स करायचं आहे. आता आपण मसाले घातलेत, गॅसची फ्लेम लो करायची आहे. छान असे मसाले 1 ते 2 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला थोडीशी ओलसर भाजी हवी असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडू शकता, काही हरकत नाही. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी घालायचं आहे. ह्याने काय होईल, खाली भाजी जळणार नाही, मसालेही जळणार नाहीत आणि पॅनला भाजी चिकटणारही नाही. तुम्हाला जर ओलसर हवी असेल तर तुम्ही पाणी घाला, नको असेल सुकी हवी असेल तर अशा रीतीने तुम्ही ही भाजी शिजवू शकता.
काही हरकत नाही. 4 ते 5 मिनटात म्हणजे ऑलरेडी आपण 60 ते 70% भाजी शिजवून घेतलेली आहे. आता पुन्हा 3 ते 4 मिनटात ही भाजी शिजून येईल. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी कंटोली शिजलेली आहे. हे पहा, गरम आहे, भाजत आहे त्यामुळे. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ही भाजीत नेहमी सगळ्यात शेवटी घालायची. कोथिंबीर मिक्स करायची, गॅसची फ्लेम बंद करायची आणि तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी पावसाळी रानभाजी म्हणजेच कंटोलीची भाजी. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. पावसाळा आहे तोपर्यंत नक्कीच ट्राय करा.